नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. कृषी प्रदर्शन सुरू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. आपण पाहताय कशा प्रकारे नागरिकांची तुडुंब गर्दी आहे ते आपल्याला इकडे पाहायला मिळते. वाहतुकीची जी कोंडी आहे ते एक तास झालेला आहे. इकडे वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. आपण पाहताय वाहन चालकांना सध्या या ठिकाणी कसरत करून प्रवास करावा लागतोय. हे कृषी प्रदर्शन कराडला भर-, भरलं आहे. जो बैल बाजार रस्ता आहे जो मलकापूरला जातो, या ठिकाणी कृषी उत्पन्न स-, बाजार समिती कराडच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे नागरिकांची तुडुंब गर्दी इकडे उसळलेली आहे आणि वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. हे दृश्य केवळ आपण कराड वार्तावर पाहताय. मात्र वाहतूक शाखेचा कोणताही कर्मचारी सध्या इकडे, अ, आलेला आपल्याला दिसत नाही. एक तास झालेला आहे, इकडे वाहतुकीची कोंडी आहे.